मला एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तो विषय म्हणजे बेकारी आणि अचानक विविध सुशिक्षित अशा कर्मचाऱ्यांना कंपन्यांमधून तडकाफडकी काढले जाणे आणि त्यामुळे त्यांच्यावरही आडवयामध्ये बेकारीची अवस्था येणे ह्या विषय होय. सर्वसाधारणपणे आपल्याला जर नोकरी टिकवायची असेल तर आपण आपल्याकडून प्रयत्न करतो, परंतु आर्थिक वातावरण आणि मार्केटमधली परिस्थिती सातत्याने बदलत असल्यामुळे केव्हा कुणाची कधी नोकरी जाईल याची शाश्वती हल्ली देता येत नाही. मागच्या शतकामध्ये अशी इतकी वेळ नव्हती. एकविसाव्या शतकामध्ये जसजशी तंत्रज्ञानाची प्रगती होत गेली तसतसं नोकऱ्या कमी होणं, नोकऱ्या जाणं आणि नोकऱ्यांच्या संधी कमी होणं हे उलट अधिक वाढत चाललं आहे. एकीकडे भौतिक विकास झाला आहे, परंतु बेकारीची समस्या खरोखर उग्र बनत चालली आहे. अशा वेळेला आपल्याला आत्मनिर्भर जर व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्यामधील कौशल्य काय आहे आणि त्या कौशल्याचा आर्थिक बाजू मिळवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करू शकता याचा तुम्हाला विचार केला पाहिजे. नोकरी तुम्हाला कायमस्वरूपी असा पगार जरूर देत असते, परंतु सध्याच्या वातावरणात काय होईल याची शाश्वती नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा विचार करायला हवा की आपले ज्ञान आणि कौशल्य सातत्याने वाढवायला हवे. त्याचप्रमाणे आपण स्वतंत्ररित्या काय करू शकतो की ज्यामुळे तुम्हाला काही आर्थिक लाभ होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला अत्यंत गरजेची जी गोष्ट असेल तर ती म्हणजे कल्पनाशक्ती आणि एकंदर परिस्थितीचं ज्ञान, तसेच कुठल्या गरजा निर्माण करू शकतो आपण किंवा कुठल्या गरजा आहेत आणि त्यासाठी आपण काय करू शकतो याचा विचार तुम्हाला करता आला पाहिजे.
यासाठी एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो. माझ्या पाहण्यामध्ये एक तरुण जो चांगल्यापैकी अशा नोकरीमध्ये होता, चार्टर्ड अकाउंटंट, आणि उत्तरोत्तर त्याची प्रगती होईल अशी निश्चित शाश्वती होती, कारण सी एच्या परीक्षेमध्ये तो रँक होल्डरसुद्धा होता. पण त्याच्या कल्पनाशक्ती आणि महत्त्वाकांक्षेने त्याला अस्वस्थ केलं आणि त्यांनी ठरवलं की आपण स्वतंत्र असं काहीतरी करायचं. आणि त्याप्रमाणे त्याला नशिबाने एक तशाच स्थितीमधला एक दुसरा मित्र भेटला आणि दोघांनी मिळून एक नवीन कल्पना जी त्या दोघांनी संपूर्ण मार्केटचा किंवा एकंदर अकाउंटिंग वातावरणाचा, टॅक्सिंगचा विचार करून केलेला होता आणि त्याप्रमाणे त्यांनी ठरवलं की आपण अभ्यासपूर्ण असं मार्गदर्शन आप आपल्या ग्राहकांना टॅक्सिंग, अकाउंटिंग, सध्याची वेगवेगळी डेव्हलपमेंट, कुठल्या काय केसेस अशा तऱ्हेने आणि त्याच्यावर काय घडलं, म्हणजे थोडक्यात आर्थिक अकाउंटिंग विश्वातलं जे सध्याच्या घडामोडी आहेत त्यामधलं जणू काही एक मासिक किंवा रेग्युलर असे रिपोर्ट्स आपण कंपन्यांच्या अकाउंटिंग डिपार्टमेंटला देऊ शकतो अशी त्यांनी कल्पना केली. त्याप्रमाणे ते कामाला लागले आणि त्यासाठी वेगवेगळ्या त्यांचे जे काय कॉन्टॅक्ट्स होते त्या कॉन्टॅक्ट्सप्रमाणे तसेच प्रचार करून त्यांनी ॲन्युअल वार्षिक असे जणू काही वर्गणीदार कंपन्यांकडून मिळवायला सुरुवात केली आणि बघता बघता त्यांचा जो काही गुणवत्ता होती त्यांच्या रिपोर्ट्सची ती उपयुक्त अशी लाभल्यामुळे उत्तरोत्तर प्रगती होत गेली आणि दोन तीन माणसांपासून सुरू झालेलं त्यांच्या उद्योगाचा विस्तार होत गेला आणि एक वेल एस्टॅब्लिश अशी ॲडव्हायसरी फर्म म्हणून ते नावा रूपाला आले. त्यामुळे केवळ पस्तीशी चाळीशीपर्यंतच तो एक उद्योजक बनून गेला.
ह्या उदाहरणावरनं तुम्हाला लक्षात येईल की आपल्याजवळ जर चांगली अशी कल्पनाशक्ती असेल तर आपण काय करू शकतो. तेव्हा आजच्या या पहिल्या भागात मी तुम्हाला एवढेच सांगू इच्छितो की कल्पना करा, आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करा, काय घडतंय त्याचा विचार करा. मी ह्याच मुद्द्याचा थोडासा पुढचा असा विचार आपल्याला सांगतो, तो पुढच्या आपल्या ह्या मुक्त संवादाच्या रूपाने तुमच्या पुढे माझे देण्याची इच्छा आहे. मी सुधाकर नातू.